नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपल्या अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, उद्धव शेळके यांच्या धग या कादंबरीतील कालच्या भागात आपण पाहिले की महादेवला शेतातले काम करणे जमत नसते, तेव्हा कौतिकच्या मदतीने तो कापड व्यवसाय चालू करतो. ज्या गावचा आठवडे बाजार असेल तिथे तो माल विकण्यासाठी जाऊ लागतो. आता पुढील भागात आपण पाहूयात की ही कथा कोणत्या नवीन रंजक वळणावर वळसा घेते. तत्पूर्वी जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा व व्हिडिओ शेअर करा. तुमच्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्याने मला आणखीन छान छान कादंबऱ्या, कथा वाचण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्यामुळे आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. काही दिवसात भीमा पुन्हा आपल्या मायबापाच्या जीवनाशी निगडीत झाल्यासारखा वागू लागला. त्यांच्या रांधणी, ओसरी, जोता अन तिवसा शेंदुर्ल्याच्या जीवनात मुरला होता. नामा व गावातल्या शाळांसोबत्यांबरोबर तिवशाच्या शाळेत नव्याने ये जा करू लागला होता. मोटार, मोटार स्टँड व होटलांचा मोह दुमडून जगत होता. त्या दिवशी शाळेच्या घाईनं त्यांची जेवणं होत होती. जेवता जेवता महादेवनं भीमाला आपला मालाचा गट्टा पक्क्या सडकेपर्यंत घेऊनच चालण्यास सांगितले. त्यानं ते निमूटपणे कबूलही केलं होतं. महादेव जायला निघाला. त्यावेळी कौतिकनं त्याला विचारलं, तुम्ही मले शेंदुर्जाच्या बाजारात भेटान काय? वास्तविक ह्या विचारण्यात काहीच अर्थ नव्हता. दर मंगळवारी महादेव कापड लाईनमध्ये आपलं दुकान मांडून बसत असे. त्याच्यापैकी 4-2 घंट्यानं उशिरा कौतिकही आठवडी बाजारासाठी शेंदुर्ल्याला जात होती. हप्त्याभरात केलेल्या कामाचे पैसे त्याला नुसते दाखवत होती आणि मग घरी काय व किती बाजार न्यायचा याचा सल्ला त्याला विचारत होती. सारं काही मनाजोगं करायचं असताना उगाचच नवऱ्याला त्याचा मान द्यावा म्हणून ती सारं महादेवला विचारून बघत होती. त्यासाठी बाजारात मुद्दाम त्याला भेटत होती. तरी आज अचानकपणे कौतिक महादेवला बाजारात भेटण्याविषयी बोलल्यामुळं महादेवच्या डोक्यात दुसरंच काहीतरी आलं होतं. त्यानं काही तर्क केला होता आणि तो बरोबरही होता. पुढे येणाऱ्या दिवाळीसाठी कौतिक महादेवला पैशाची मागणी करत होती. पहिल्यांदा त्यानं ती उडवून देण्याचा प्रयत्न करून पाहिले होते.
आपल्याला 15 दिवसाने येणाऱ्या कौंडणपुण्याच्या जत्रेत मोठं दुकान थाटायचं असल्याचं त्याने पैशाची आवश्यकता असल्याचं सांगितलं होतं. जत्रेपूर्वीच्या किरकोळ बाजारातल्या सामान्य विक्रीतला सर्वच्या सर्व पैसा गोळा करायचा अन जत्रेत जाण्यापूर्वी त्या पैशांचा जास्तीत जास्त माल उमरात येऊन विकत आणायचा आपला बेत महादेवनं कौतिकला सांगून पाहिला होता. पटवून देण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता. शेवटी तो प्रयत्न ठरला. कारण कौतिकच्या वादापुढं महादेवनं नेहमीसारखे आताही हात टेकले. सावध झाल्यासारखा होऊन भीमाला मालाचा गट्टा डोक्यावर घ्यायला सांगितला. महादेव, भीमा अन नामा पक्क्या सडकेच्या वाटेने लागली. पक्क्या सडकेवर जिथं एक वाट तळेगावहून येते व दुसरी वाट शेंदुर्ल्याकडे जाते त्या आडरस्त्यापर्यंत ती सोबत आली होती. नंतर भीमाच्या डोक्यावरचा गट्टा घेऊन महादेव आपल्या शेंगुर्ल्याच्या वाटेने चालू लागला होता. नामा, भीमा तिवशाच्या वाटेने लागले होते. मागून येणाऱ्या मोटारींना हात दाखवत दाखवत ते थेट तिवशापर्यंत येऊन पोचले. स्टँड ओलांडू लागले. तेवढ्यात बाजूच्या मैदानाकडे हातवारे करून भीमा म्हणाले, अबे नामा, तमाशा आला वाटते आणखीन. असो आला तर शाळेतून यायच्या वक्ती जाऊ. आधीच तर उशीर झाला आज आपल्याले. यावर न बोलता भीमा पटांगणाकडे खेचल्यासारखा जाऊ लागला. नाईलाजानं भीमासोबत नामाचीही जड पावलं पडू लागली. शाळेविषयीची आठवण नामाचं मन अस्वस्थ करत होती. ते पटांगणात येऊन पोचले. पटांगणात तंबूचं सामान नुकतंच येऊन पडलं होतं. काही पडत होतं. अजगराइतक्या जाडीचे दोरखंड स्वतःची वेटोळी सोडवण्यात अनेक माणसं राबवत होते. एका मालमोटारीतली तंबूच्या कापडाची अजस्त्र गुंडाळी जमिनीवर खेचण्यास कित्येक माणसांची शक्ती खर्च जात होती. बाजूच्या लालतोंडा माकडाकडे पाहून भीमा म्हणाला, अबे तमाशा नय लेका, सर्कस हाय वाटते. हो रे. आता नामाचंही कुतूहल जागं झालं. तो म्हणाला, घोडे गिडे नाही वाटतं या सर्कशीत? असतील ना, अजून यायचे असन. हो रे, अन हत्ती यायचे असन नाही रे भीमा? तेवढ्यात खांद्यावर लोखंडाच्या खुंट्या वाहणाऱ्या बशीरनं भीमाकडे आस्थेनं पाहिलं. ओळखून म्हणाला, अबे भीमा. नामाची पर्वा सोडून भीमा बशीरकडे जाऊ लागला. जवळ जाऊन काही बोलण्याच्या आत बशीरच म्हणाला, क्यों बे साले, इतने दिन कहाँ मर गया था? मेरे को ही पूछता साले. भीमा म्हणाला, तूने तो मुंह छुपाया था. उस दिन मेरे को बोला कि तेरे को पकड़ने के साथ मैं आऊंगा. जब मेरे को पकड़ा तो तू भाग गया साले. अबे मैं भागने वाला थोड़ा ही है. मेरे को भी एक जन ने पकड़ के रखा था, फिर छोड़ दिया. भीमा आश्चर्याने म्हणाला. तो बशीर मोठ्या आवेशाने सांगू लागला, अबे उसने मेरे को पकड़ते के साथ मैंने भी ऐसा जमाया सालू को, ऐसा जमाया कि वो भी क्या याद रखेगा.
मैं तेरे सरीका थोड़ा ही हूँ, दो तमाचे बैठने के साथ औरत के सरीका रो दूंगा. दोन नाही बे, लय मारलं. साल्यानं काठीनं मारलं, जोड्यानं मारलं, लाथा बुक्क्यानं मारलं. बरं झालं तिथल्यात माझ्या बापाचं दुकान होतं, नाहीतर मले जेलात नेत होते ते लेक. डरपोक है साले तू. अच्छा, मारो गोली उस बात को. आता क्या सर्कस में काम करने को? नहीं बा. क्यों बे? मेरा बाप मारेगा. इतना डरता है बाप को तो चूड़िया भर के चूल्हा फूंक. ऐसे काम मिलने को किस्मत होना, समझा बेटा? काय रोज आहे? पुरी अठन्नी. अंगठ्यावर रुपया वाजवून दाखवताना तसं करून बशीर चाचवल्यासारख्या सुरात जिबली चाटून म्हणाला, और दो टेम का खाना, ताजा मसाले का गोश्त और चिपघड़ी गेहूं की रोटी. आया ख्याल में? पैसे कब मिलते? जब मांगेंगे तब. सच्ची? अल्लाह की कसम, बशीर म्हणाला. ये सर्कस यहाँ पर 10 दिन है, बाद में कौंडनपुर के जत्रे को जाने वाली है, अपने को ले जाएंगे. तो? भीमा विचारात पडला. हे हेरून नामा रडकुंडीस येऊन त्याला म्हणाला, भीमा जाऊ नको बरं का. फिर बोल, पूछू का मैनेजर साहब को? बशीर थांबून म्हणाला, और जत्रा के बाद में सर्कस मद्रास जाने वाली है, अपने को भी लेके जाएंगे. खरंच? मैं तेरे से कभी झूठा बोलता है क्या? मग पूछ. बशीर सर्कसच्या मॅनेजरला विचारायला म्हणून तिथनं हलल्यावर नामा भावाला विनवू लागला, तू जाऊ नको बरं, तू गेला तर माय जीव देईल का या दिसी नाही म्हणे. मॅनेजरकडून परतलेला बशीर भीमाला मॅनेजरने बोलवल्याचं हसत हसत सांगू लागला. ते ऐकून भीमानं आपली पाटीपुस्तक नामापुढे धरली. म्हणाला, घरी घेऊन ठेवजो. अरे तात्या मारन ना. यावर पाठीशी लावलेल्या माणसावर बोका उलटतो तसा नामावर उलटून भीमा म्हणाला, आता तू पैत का मुकाट्यानं का आली काही? भ्यालेला नामा भीमाचा नाद सोडून शाळेच्या वाटेने लागला. शाळेपाशी पोचत नाही तर शाळा सुटली होती. पुढं दिवाळीची सुट्टी असल्यानं मास्तरांनी जरा अवेळीच पोरांची सुटका केली होती. शाळेतून येणारी सुधाकर डोमाची जोडी नामाला आनंदून सांगत होती, उद्यापासून आपल्याला 10 दिवसांची सुट्टी आहे. मग सुधाकर डोमाच्या सोबतीनं नामा घरी आला. भीमाचं काय झालं ते सारं सांगून टाकलं. ऐकून कौतिकनं आपला हाताचा तळवा कपाळावर मारून घेतला.
दिवाळीच्या सुट्टीमुळं नामा जोत्यावरच खेळत होता. कौतिक आणि सीता रांधणीतल्या अंधारात फुसफुसत्या आवाजात गप्पा छाटत बसल्या होत्या. कामाधामाच्या, वावरा शेताच्या, रोजंदारीच्या. म्हातारा ओसरीतल्या संदुकाच्या झाकणावर बूट जमवून पुढ्यातल्या मशीनवर कानटोपरं शिवत होता. डोळे फाडून फाडून टोपऱ्याला चीन भरत होता. तेवढ्यात बाबीनमधला दोरा संपला. म्हाताऱ्यानं मशीनच्या लाकडी तक्क्याखालून हात घातला व बाबीन वर काढली. पाहतो तो बाबीनभोवती दोराच नव्हता. म्हणून मशीनवरच्या दोऱ्याच्या बंडलाकडे पाहिलं. तेही दोऱ्याच्या अभावाने रोडावलं होतं. दोऱ्याच्या विरळ थराखालची निळी पुंगळी स्पष्ट दिसत होती. पाहताना म्हातारा अगदी सहज सुरात म्हणाला, नामा, गणपतच्या दुकानातून एक सुताचं बिंडल देते का रे आणून? हौ. त्याचवेळी अंधारातली कौतिक एकदम नामाला म्हणाली, नामा, यशोदीला घे बरं रे. म्हातारा समजून चुकला. तान तान संदुकावरून उठताना नामाला म्हणाला, राव दे रे, मीच येतो घेऊन. आणि गणपतच्या दुकानाकडे तरातरा चालू लागला. म्हाताऱ्याच्या वागणुकीनं अंधारातल्या कौतिकवर काहीतरी प्रतिक्रिया उमटली असावी, म्हणूनच ती मान हसडून बेपर्वा सुरावीर भावात सीताला सांगू लागली, जाऊ दे ओ my, आला असल राग तर त्याले मी काय करू? महापोरग त्याचं काम काबा ऐकन? एवढ्या मनाले एका देठाचा आजा आहे, पण आज पावतर माया कोणत्या लेकराले बोटभरा चिंदीने का लाजेम केला असन तर मनास नाही लागत. कौतिक दम घेऊन म्हणाले, चिंधीचं तर दूरच राहिलं, पण बाजार हाटातून काही खाजं आणलं तर संदुकाच्या आडप बसून खाते. तवा असं नाही म्हणत का नामा घे रे घासभर. मग काम तरी त्याचं काबा करण माय लेकर. तूही खरंच आहे, नाहीतरी त्या बुड्याचा स्वभावच हेकडा आहे. असू दे ना हो, तो हेकडा आहे तर मी त्याच्या परस दोन काकणं सिवाय आहे म्हणाव. तितक्यात दोऱ्याचं बंडल घेऊन म्हातारा ओसरीत आला. तेव्हा सहज म्हणून नामानं विचारलं, आणला आबाजी दोऱ्याचं बिंडल? आणो ना आणो, तुले काय करा लागते? हे ऐकून कौतिकनं सीतालाच ऐकू जाईल इतक्या बेताच्या आवाजात म्हटलं, ऐकलं हो. आणि मग त्यांची खंडित झालेली फुसफुस पुन्हा नव्यानं सुरू झाली. म्हातारा रघुनाथ शिंपी मशीनवर बसणार होता, पण तेवढ्यात मशीनच्या सुईतून दोरा निघून गेल्याचं त्याच्या लक्षात आलं. असं झालं म्हणजे सुईत दोरा ओवण्यासाठी तो नामाची मदत घेत असे. पण आता सीताच्या घरातून एक लेकरू बोलवलं. गुंजीनंही कितीतरी वेळ म्हाताऱ्याच्या मशीनच्या सुईत दोरा ओवून दिला होता. तो कसा काय ओवायचा हे आता शेजारच्या सर्व लेकरांना अनुभवानं माहीत झालं होतं. आताही म्हाताऱ्याच्या सुईत दोरा ओवून दिल्यावर त्याच्या मोबदल्यात भक्त्याच्या नावाचा पैसा घेऊन ते आपल्या घराकडे पसार झाले.
जराशानं काय जाणवलं नकळे. म्हातारा बसल्या संदुकावरून ताडकन उभा झाला. संदुकाचं झाकण उलवून आतल्या कोऱ्या कपड्यांच्या चिंध्या चिवडू लागला. आत खोलवर पाहू लागला. पाहता पाहता झटक्यासरशी झाकण आदळून ओणव्याचा उभा होताना तावातावानं पुटपुटला, मले वाटलंच का असं काय होईन म्हणून. मग आजूबाजूस भिरभिरू लागला. कपडे कापायच्या पाटाखाली पाहिलं, मशीनच्या पायदानाशी, तक्क्यावर जिथं तिथं कोऱ्या कपड्यांची बारीक सारीक कात्रणं होती. तिथं तिथं पाहून झाल्यावर शेवटी मोठ्यानं म्हणालाच, नामा, राजोट झालीच पण नाही. कायची आबाजी? कायची नाही. म्हातारा आपल्यातच पण मोठ्यानं बोलू लागला, झाली तर झाली राजोट, माहीत चूक झाली म्हणाव. झक मारून म्याच संदूक उघडा टाकला नसता तर. तेवढ्यात कौतिकनं खुणावल्यावरून नामानं म्हाताऱ्याला विचारलं, पण काय झालं ते तर सांगा. याच्यातल्या रेजगरीचा तुकडा काय झाला? मले काय माहीत? तुले कसं माहीत राहीन गा? तू हय कोणाचा? आणि तसी बाणी आणि होसीन कोणावानी? काय म्हणलं? काय नाही. का बा म्हणा ना. आतून कौतिक एकदम म्हाताऱ्याशी बोलली, म्हणून सवरून नाही का बा म्हणते असे? म्हणीन. तुयावाले भेव पडते का हो मले? म्हाताऱ्याच्या एकदम चढलेला सूर पाहून कौतिक पहिल्यांदा सीताला म्हणाली, आता तूच सांगो बिचारे सीता, मी तुह्यापासून हल्ली तरी का? सीतानं खरं ते सांगितलं. नाही जी मामाजी, कौतिक इथून उठलीच नाही. मी इथेच आहे बसून तवाची. आहे ना? सढळ पुरावा पुढ्यात असल्यामुळं कौतिक हिमतीच्या सुरात बोलू लागले. तुया देखीच गोठ आहे. मागची असन तर मले मांदाची अवलाद म्हणजे. कोणाचे सांगितलं तो खोटे वाटेन. थांबलेले कौतिक आता ओसरीकडे तोंड करून उत्तेजित सुरात बोलू लागले. काऊन काजी नका? हे का नाही तर मायावाली असंच खार खाते जवा पावतावा. आतावर गप्प असलेला म्हातारा एकदम वऱ्हाडी पद्धतीचा हेल काढून मोठ्यानं म्हणाला, अहो तर राहू दे ना, येलं कायले पाडून राहिली फालतूची. माहीतच आहे मोठी शहाणे जोगाची लेक आहे तर. यावर कौतिकनं आवेश घेतला. आपल्यासमोर भांडण नको म्हणून म्हणा वा सत्याची कास धरणारा मनुष्याचा सर्वसाधारण स्वभाव म्हणा, सीताच बोलली, नाही जी मामाजी, मी थईच इथिसाच बसून आहे. तू नको बोलू बिचारे सीता. फणफणलेल्या कौतिकनं म्हाताऱ्याशी भांडण ही स्वतःची अटळ जबाबदारी आहे असं समजून मध्यस्थी करणाऱ्या सीताला बाजूस सारलं आणि ती सासऱ्याच्या रोखानं सरळ सरळ बोलू लागली. हे काही आजचं नाही, करी दे त्याले तसंच वटवट. बोलन बोलन आणि तोंड थकलं म्हणजे आपलमध्ये चुपचाप बसन.
झालं. म्हाताऱ्याच्या धुमसत्या संतापाचा नेहमीसारखा भडका झाला. दोघांची मस्तपैकी झकामकी सुरू झाली. पूर्वीची अंधारातली आडोशातली असलेली कौतिक आता ओसरीत आली. हातवारे करकरून व नरड्याची शीर ताणताणून बोलू लागली. दोघांच्या बोलण्यानं कानठळ्या बसण्याइतका आवाज वातावरणात निर्माण झाला. जोत्याखालून ये-जा करणारी माणसं, बायका ओसरीकडे पाहू लागली. पावलं थपकून, पण न थांबता आल्या वाटेने निघून जाऊ लागली. त्या कुणाच्याच दृष्टीने या भांडण्यात नवेपणा नव्हता. सारं काही अपेक्षित होतं. 2 दिवसानं दिवाळी आली. पण तिनं मागल्या दिवाळीचा उत्साह कौतिकमध्ये आणला नाही. सारे काही थंडपणाने पार पडू लागले. कौतिक मागच्या धनत्रयोदशीच्या रात्रीसारखी या धनत्रयोदशीच्या रात्री जागली नाही. भीमा नव्हताच. पण असलेल्या नामाकडून खोबरे किसून घेतलं नाही. नरक चतुर्थीच्या झाटकीत उठून सर्वांसाठी पाणी तापवलं नाही. केवळ करावं म्हणून महादेवला अन नामाला नावापुरतं अवक्षान केलं. त्यांना तोंड उष्टी करण्यापुरत्या मूठभर शेवाया उकडून त्यांच्यापुढे ठेवल्या. स्वतः तर डोक्यावर हातभर सूर्य आल्यानंतर लुगडं कासोटीला मारून आंघोळीच्या दगडावर गेली. हे सारं करतानाही तिच्या नाकातोंडातून सतत पाणी फुरफुरत होतं. उठता बसता ती थंड उसासे टाकत होती. संधी साधून महादेवच्या कानी लागत होती. नामा म्हणते तर भीमा सरकशीच सापडेन, पायता का जाऊन? यावर दोनदा तीनदा महादेवनं उत्तरच दिलं नव्हतं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अखेरचं म्हणून तिच्यावर ओरडला होता. मी नाही जात गीत, असन गरज तर जात बस तूच. कौतिकनं जड श्वास सोडला. नंतर लक्ष्मीपूजनाचा दिवस आला व पूजेशिवाय निघून गेला. करावं म्हणून चिमूटभरा कणकेच्या गुळाचा शिरा करून नामा महादेव पुढं मांडला. नवऱ्या पोराची खाणी झाल्यावर ती झाकपाक करू लागताच महादेव तिला न राहून म्हणाला, तुले खायचं नाही काय? खाईन. खाईत तर. खाईन बा, मले लागन तई. फालतूची झिकझिक नको लावू माह्या मागं. खाय नको जाऊ, महादेव म्हणाला. आत्ता त्या पोट्ट्यासाठी आणपाणी सोडून देजो. कौतिक बोलली नाही. महादेवकडे नुसती बुबुळं रोखून पाहतच त्यानं आपलं आटोपतं घेतलं. अशी ती दिवाळी संपली. कौतिक हळूहळू भानावर येऊ लागली. उसासे सोडणं बंद झालं. नाकतोंड फुरफुरवणं संपलं. संपवण्याचे प्रयत्न करू लागली. त्या दिवशी तिच्या प्रयत्नांनी तिला नकळत यश दिलं. महादेवच्या उत्साहात ती भीमाचं दुःख विसरून गेली. महादेव उमरावतीहून आला होता. त्यानं जत्रेसाठी आणलेल्या मालाचा नेहमीपेक्षा जरा आकारानं व वजनानं मोठा असलेला गठ्ठा तो बायकोला मोठ्या अभिमानानं सोडून दाखवत होता. मालाकडे डोळे भरून पाहिल्यानंतर ती आनंदानं म्हणाली, का हो, 40 रुपयात एवढा माल झाला?
40 टिकल्यानं ऊत जयते. महादेवचा दुखावलेला अभिमान उसळून म्हणाला. 100च्या वरती करगोट. अन इथले पैसे हो? बाकीचे उधार ठेवले. उधार? उधार कसा दिला त्याने माल हो? आणखीही महादेवचा अभिमान डिवचला गेला. तो म्हणाला, कसा दिला म्हणजे? माणसाची मार्केटात इथली बी पत नसल ते तो धंदेवालाच कायचा म्हणाव लेक. यावर कौतिक आयुष्यात पहिल्यांदाच नवऱ्याच्या पराक्रमाकडे कौतुकाभिमाने बघत म्हणाली. ते बघणं महादेवच्या पौरुषाला ताठरवत होतं. त्यामुळं तिच्याकडे न बघता पुढ्यातल्या कपड्यांच्या चळतीच्या मनाप्रमाणे रचताना ताठरलेल्या सुरात तो म्हणाला, मग काही चालतं जत्रेले? मी? तू आणि नामाई? कौतिकनं हसत्या तोंडावर पदर झाकताना म्हटलं, बाप्पा. मग जत्रा कशी असते तर? संग दोघं तिघं असल्याबिगर जत्रा करूत नोय शहाणे व्यापाऱ्यानं. आणि त्यानं का म्हटलं की मी आपलीशी करतो तर तो व्यापारी गट्ट्यात गेलाच म्हणून समजाव. तर मले येऊन काय कर म्हणता तिथेसा? तोंडातल्या तोंडात हसत कौतिक म्हणाले, काय करा लागते? मी गिरायकी करन, तू बसल्या बसल्या गिरायकावर धान ठेवजी. दुकानात बसून? मग काय तर? आता माय? आता माय कायची? सर्वांच्या दुकानात दोन दोन माणसं असते. पण मी माणूस होय का? आता बायकाही हाय ना. एकटा माणूस कुटी कुटी मरण. परसाकडे नाही जाईन का जेवाले खावले नाही जाईन? नामाले नेता काय संग? अन स्वयंपाक माय कोण करल? होटलाच खाजा. मग तर चांगलं पुरं पडन म्हणाव. 100चा माल इकून पैसेच आणा लागन घरी. आणि मालवाल्या दुकानदाराचे खेट्टे खा लागन. त्याचा सूर चिडचिडा झाला. तोच कौतिकच्या ताठ्यानं शिंग रोखलीत. कणखर आवाजात ती म्हणाली, हं, खेट्टे बोटे नका खाऊ मायासाठी तुम्ही कोणाचे. काही चाला लागते ते सांगा उगे मुगे. सकाळ झाटकीत निघालं पाहिजे. शिदोरी घ्या लागते का बांधून का नाही? नुसते शिदोरीनं नाही होत. चांगलं दोन एक पायलाचं पीठ आण अर्धिक भराचं चून घेजो संग. स्वयंपाकाचं सामानही लागन. ताट वाटी तावांतन. महादेव आठवून म्हणाला, का हो, दिवाळीला अनारशाचं पीठ भिजून ठेवलं होतं काय ना त्या? हो आहे, ती म्हणाली, पण ते भीमासाठी ठेवलं. एखादा आला गेला तर त्याले गरम गरम अनारसे करून घालील म्हणतो.
काय नाही त्या पोट्ट्याची वाट पाहत बसायचं. त्या पिठाचं काय करायचं असन ते कर अन घेजो संग, तहानभुकीले कामी पडन. तर मित्रमैत्रिणींनो, अशाच सुंदर कथा कादंबरी ऐकण्यासाठी पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल मला कमेंट करायला विसरू नका. आज आपण वाचनामध्ये येथेच विराम घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.